नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की तुम्हा दिसतं तेवढं सगळं असतं का? व्हिडिओ लोक बघतात, पण त्यामागचं माझं खरं आयुष्य मी तुम्हाला आजचा माझा सकाळचा सच्चा दिवस मी तुम्हाला दाखवते. सकाळ म्हणजे मम्मीची रनिंग स्टार्ट चालू होतो. जसं की मुलांची टाय सापडत नाही किंवा मुलांचं पाणी गरम होत नाही, पण पोचायचं मात्र अगदी वेळेत असतं.
माझी इथे सकाळी झाली असते, सहा वाजता माझी सकाळ होते. तर सहा वाजता मी उठते. मुलींची शाळा असते नऊ वाजताची, पण तिची शाळा दूर असल्यामुळे तिला दीड तास अगोदरच जावं लागतो. जसं साडेसात वाजून पाच दहा मिनिटांनी तिची व्हॅन येत असते. तर आता मी तिचा टिफिन रेडी करत आहे. तर तिला गवारीची शेंगा भरपूर आवडतात, तर मी गवारीची शेंगाची भाजी आणि पोळी तिला टिफिनवर देणार आहे. त्याचबरोबर मग तिला शॉर्ट ब्रेकला फ्रँक्स वगैरे देते. तर कधी फ्रँक्स देते शॉर्ट ब्रेकला, कधी फ्रूट्स देते, कधी बिस्किट नेतं, ते तिच्या आवडीनुसार, कधी मुरमुऱ्याचा चिवडा वगैरे देत असते. तर यामध्ये मी गवारीची शेंगाच्या भाजीला फोडणी दिलेली आहे, बघतच असेल तुम्ही. तर त्यानंतर मग आता कणिक मळायला घेतलेली आहे, कणिक मळते. तर तिला गवारची शेंगाची भाजी आणि मी चपाती तिला देत असते. तर मग आता तिची सर्व आंघोळ वगैरे झालेली असते, त्यानंतर मी तिला रेडी करते. तर तिला दोन वेण्या भरपूर आवडतात, पण कसं की तिचे छोटे केस असल्यामुळे तिला दोन वेण्या तर जमणार नाही, तर तिला दोन छोट्या घालून देत असते मी. <clears throat> तर आता बघत असेल तुम्ही तिच्या दोन छोट्या रेडी झालेल्या आहे आणि ती पण रेडी झालेली आहे. तर मग आता मी तुम्हा इथे तिचा टिफिन वगैरे रेडी करत आहे. तर बघू शकता तुम्ही तिचा टिफिनही रेडी झालेला आहे. तिला गवारीची शेंगाची पोळी आणि चपाती दिलेली आहे. तर आणि शॉर्ट ब्रेकला मी फ्रँक्स दिलेले आहे. तर तसंच आता कसं साडेसात वाजलेले आहे, व्हॅनवाले दादाचा फोन आलेला आहे की ते खाली आलेले आहेत. तर आता मी तिला व्हॅनमध्ये सोडून देत आहे. तर बघू शकता मी तिचा लंच लंच बॉक्स शॉर्ट ब्रेकसाठी आणि तिची बॉटल तिच्या बास्केटमध्ये देत आहे. तर तिची नॅपकिन वगैरे सर्व, तिचं बॅग पॅक वगैरे सर्व सर्व करून दिलेलं आहे. तर त्याचबरोबर मग आता आम्ही व्हॅन आलेली आहे, तर तिला मी सोडून देत आहे. तर आम्ही राहत असतो थर्ड फ्लोअरमध्ये आणि तिथे व्हॅनवाल्या दादाचा अगोदरच कॉल येऊन गेलेला आहे की ते पाच मिनिटात मी येत आहे, खाली येऊन थांबा तुम्ही. तर मग त्यानंतर व्हॅन आली आहे, ती गेली, तिला सोडून दिलं मी, ती शाळेमध्ये गेली. तर त्याच प्रकारे बघा रोडावर एकदम शांत वातावरण आहे एकदम. आणि कसं की आता पाऊस होता दो तीन ते चार दिवस, तर एकदम बादल वगैरे होतं त्यामुळे, आणि आता भरपूर ऊन तापत आहे. त्याचनंतर मग माझी छोटी मुलगी आहे, तिच्याही शाळेची तयारी करत आहे, तिलाही रेडी केलं आहे, तिला पण रेडी करून झालेलं आहे. आता मी तिचा टिफिन पॅक करून दिलेला आहे. तर बघा तुम्ही तिथे तिला सोडायला निघाली मी. तर तिला सोडून देत आहे. तर आता बघा, मी तिच्या शाळेत तिला सोडायला आली आहे. तर शाळेमध्ये कसं असते की पॅरेंट्स लोकांना आतमध्ये जाऊ देत नाही, गेटावरच मुलांना घेतात आणि त्यांना तिथूनच सोडून जावं लागतं. का बरं? कारण कसं आहे की नर्सरीचे जे लहान छोटे मुलं असतात तर पॅरेंट्स लोकांना बघून ते भ-, भरपूर रडतात. कोणी आत गेटच्या आतमध्ये जातच नाही, पॅरेंट्स लोकांची आतमध्ये गर्दी होते, त्यामुळे टीचर लोक पॅरेंट्स लोकांना आतमध्ये घेत नाही. आणि आता के जी वन के जी टूच्या मुलांना सवय झालेली असतो, तर ते त्यांना काही प्रॉब्लेम होत नाही. माझी मुलगी तर मला हेच बोलते की मम्मी तू बाहेर माझ्यासाठी थांब तरच मी इथे जाते, नाहीतर ती जात नाही. तर मी तिला आता शाळेतून सोडून आलेली आहे. बघू शकता सकाळची कामं ही धावपळीची असतात, तर भरपूर घरचेही कामं व्हायची होते. फक्त माझा स्वयंपाक झालेला आहे. त्याचनंतर मला भांडे, झाडू, पोछा वगैरे करायचा होता. त्यानंतर मग मी भांडे घासून घेतले, त्यानंतर झाडू वगैरे लावून घेतला. तुम्ही गॅस ओटा बघू शकता किती घाण आहे. तर आता मला सर्व गॅस ओटा वगैरे क्लीन करायचा आहे. तर आता मी गॅस ओटा क्लीन करत आहे. त्यानंतर झाडू वगैरे लावते, पोछा लावते. तर बघू शकता आता मी गॅस ओटा क्लीन केलेला आहे. तर कसं असते की सकाळ ही खूप घाईची असल्यामुळे भरपूरसे कामं असते. तर मग मी इथे झाडू अगोदरच लावून घेतलेला होता. मग मी आता पोछा लावत आहे. आणि माझी कामं मला कामं करत करायला भरपूर वेळ लागतो, जसं मी खूप फास्ट फास्टमध्ये कामं करू शकत नाही. तर माझी कामं तरी मला एक वाजते. मग आता इथे बारा वाजलेले आहे. माझ्या मुलीला शाळेत आणायला जायची वेळ झालेली आहे. तर मी आता तिला शाळेत आणायला जात आहे. तर तसंच मी तिच्या शाळेत पोहोचलेली आहे. बघू शकता इथे. तर कसं शाळेची बेल वाजायचीच आहे. शाळेची बेल वाजली आहे आता. आता तिला मी शाळेत घ्यायला आलेली आहे. तर बघू शकता की जसं मुलांना कसं आहे की मला ती अगोदरच म्हणते मम्मी तू बाहेर थांब तरच मी स्कूलमध्ये आतमध्ये जाते. जसं तिने मला बघितलं तर तिच्या चेहऱ्यावरचा आनंद खूपच, ती म्हणजे हसते वगैरे की तिला खूप आनंद होतो. तर कसं सकाळच्या सगळ्या गोड क्षण तिच्या चेहऱ्यावरचं ते हसू वाटतं, कितीही थकलं तरी पाहून सगळं वर्थ आहे. तर म्हणजे आपला एकदम थकवा वगैरे निघून जातं. त्याचनंतर मी तिला घेऊन आलेली असते घरी. तिला व्हिडिओ वगैरे बोलली तर ती बिलकुल व्हिडिओमध्ये येत नाही. तर एक आईचं आयुष्य कधी थांबत नाही आणि स्वप्न पण थांबत नाही. तर कसं की मग मी इथे घरी पोहोचलेली आहे. घरी पोहोचल्यानंतर
रेडी झाली आहे. असा असतो माझा सकाळचा दिवस आणि एकदम साधा आणि एकदम खरा. तर तुम्ही तुम्हाला जर व्हिडिओ I आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. त्यामध्ये कमेंटमध्ये सांगा की तुमचा बिझी वेळ कोणता असतो. ओके, बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.